नमस्कार मित्रांनो, सरकारी नियमाची कडक अंमलबजावणी जुलै 2025च्या नंतर जर तुम्ही करार डिजिटल आणि रजिस्टर नसेल तर तुम्हाला ₹5000 दंड आणि कोर्टाच्या फेऱ्या माराव्या लागू शकतात. आपल्या राज्यात महाराष्ट्र रेंट कंट्रोल अॅक्ट 1999 लागू आहे आणि या कायद्याची कलम 55 अतिशय स्पष्ट आहे. हे कलम सांगतं, कालावधी कितीही असो, एक महिना असो किंवा 5 वर्ष, भाडे करार हा रजिस्टर असणे बंधनकारक आहे. तुम्ही जुन्या पद्धतीने नोटरी करार केला असेल तर काय होईल? कायद्याचं कलम 55 ब्रॅकेटमध्ये 2 नुसार करार रजिस्टर करण्याची जबाबदारी पूर्ण घरमालकाची आहे. जर करार रजिस्टर नसेल तर घरमालकाला 3 महिन्यापर्यंत तुरुंगवास होऊ शकतो किंवा ₹5000 दंड होऊ शकतो किंवा दोन्ही पण होऊ शकतं.